रोहित अं, कवच बघू शकता.
काय हे बघा, एवढं खूप सुद्धा पडायला पाहिजे. हे बघा सोडली कसं
आणि एक दुसरे हे बेटीचे आणि ते म्हणतात ते कं अं, कणकीचे असतात.
जमते. आम्ही इथे आणायला पाहिजे होती ती.
सोलायला बरी पडते. बघा मंडळींनो, तुमका जर होय असेल तर येऊ शकता तुम्ही आमच्याकडे. अं,
या कोकणात
आपलोच कोकण हा देवा. अजून सध्या हे जाऊंक नाही हत. अं, हे इतकेच गावले. आम्ही फिरलोय बेटानी सगळे, हे इतकेच गावले. बघा
भाजून दाखवतो.
आता जो सीझन म्हटलं तर कणकीचो, बेटाचो नंतर सुरू जाता. बिल्ला ह्याच्यातलो टॉपर म्हण हा माशांचो कुर्ल्यांचो. आता आपण अं, जेवून आलेलो आहेत.
आम्ही आता भेकुर्लेक जावचा ठरवलेला, पण कॉमच लागा म्हणून.
भेकुर्लेक जाऊया म्हणा होती, पण आता नाही आता.
तिला माहिती दे ना काहीतरी आमच्या प्रेक्षक.
हे बघा अशी कोणती काढतात ती आमका कोणती माहिती आहे काढतात ती अशी ती लास्ट पॉवर काढून ना आम्ही तुमची.
बघा केवढी छोटी आहेत ते.
होय.
कसे चोरून व्हरायचे ना सोडल्यानंतर ह्याच्यापासून तुम्ही शिका. बघा कसं छत्रेत घालून
हे बघा असे घ्यायचे आणि असे छत्रेमध्ये, जर पिशवी नसेल तर तुम्ही छत्रेमध्ये घालू शकता.
हा चोरी चोरीचा मामला बरा करतोय सगळा.
बघा ही आपली झाली एक खुटा, ह्याला खुटा म्हणतात.
आपण पाण्याचा आवाज पाहू शकता, पाण्याचा पाण्याचा पाणीचा सगळ्याचा आवाज बघा.
काय भरशी बिरशी.
नाही नाही, चला आता आम्ही ज- जाऊया घरी.
ह्यो ह्यो खेळ मान म्हणा आम्ही
हो, देवाचा पहिलोच म्हणा.
पहिलंच मान देवा बोलता कोण गावले रे देवा.
हा चला
चला जाऊया.
चल.
दुसरे सोडणार आहोत कणकी, त्याला म्हणतात कणकी.
ती हडे झाडू आहे तुम्ही.